कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना तब्बल वीस वर्ष नगरसेवक, कामगार नेतेपद, स्थायी समितीपद भूषवणारे अशोक काका गवळी यांचा चिरंजीव लोकेश बाळा गवळी यांनी शिंदे यांच्या शिवसेनेला धक्का देत सातपूर कॉलनी या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी त्यांच्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते राहुल साळुंखे आणि अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला आणि भाजपमध्ये प्रवेश केला असून या पक्षप्रवेश सोहळ्याला निघण्यापूर्वी आई वडील अशोक गवळी यांचं अभिवादन करत आशीर्वाद घेतले आणि यावेळी बाळा गवळी यांचं औक्षण करण्यात आलं. सातपूर कॉलनीतील शिवनेरी गार्डन या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला किसन विधाते यांच्या हस्ते पुष्पहार घालून, त्याचबरोबर सातपूर कॉलनीतील नवसाला पावणाऱ्या सप्तशृंगी मातेचं बाळा गवळी यांनी सपत्नीक, त्याचबरोबर राहुल साळुंखे यांच्यासह दर्शन घेत कार्यालयाद्वारे शहरातील भाजप कार्यालय वसंत स्मृती या ठिकाणी मोठ्या उत्साहात आगमन केलं. यावेळी आयोजित या पक्षप्रवेश सोहळ्याचे प्रास्ताविक भाजप सरचिटणीस रश्मी हिरे बेंडाळे यांनी केलं.
मध्ये होत आहे. मी त्यांचं मनापासून, या पार्टी नाही परिवार आहे. आम्ही सगळ्यांना नेहमी सांगतो की भारतीय जनता पार्टी ही फक्त पार्टी नाही तर आमचा परिवार आहे आणि आज तुम्ही आमच्या परिवारामध्ये येत आहात. मी ह्या परिवारामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आतापर्यंत तुमचं सातपूर विभागात खूप चांगलं आणि उल्लेखनीय काम आहेच आणि ह्याच्या पुढे सुद्धा तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या नावाखाली अजून चांगलं काम करा, अजून चांगल्या का योजना लोकांपर्यंत पोहोचवा. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आम्ही तुम्हाला सगळेजण खूप मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर पार्टीतले सगळे पदाधिकारी, मग आमचं सा त्यामुळे तुम्ही इथे आल्यावरती तुम्हाला कायम हा आनंदोत्सव जाणवेल. आपल्या भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष सुनीलजी केदार, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक नानाजी शिलेदार, बंधुरे काका या प्रवेश सोहळ्यासाठी आलेले आहेत. सर्वात प्रथम मी त्यांचं सगळ्यांचं, महानगर सरचिटणीस म्हणून व्यासपीठावर बसलेल्या मान्यवरांचं आणि व्यासपीठाच्या समोर बसलेले माझे सगळे बंधू भगिनी, पितृतुल्य मातृतुल्य, तुमचं सगळ्यांचं वसंत स्मृती कार्यालयात खूप खूप मनापासून स्वागत करते.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी भाजप शिवसेना युतीच्या काळामध्ये अशोक गवळी यांनी केलेल्या कार्याचं कौतुक करत बाळा देखील त्यांच्या माध्यमातून पुढे जात असल्याचे गौरवोद्गार काढले.
भारतीय जनता पार्टी जोरात आहे. आज शिवसेनेचा कल भारतीय जनता पार्टीकडे आहे. मला एकच सांगायचं आहे, आमचा सातपूर कॉलनी हा पूर्ण हिंदुत्ववादी पट्टा आहे आणि तो थोडाफार प्रमाणात इ- इकडे तिकडे होता, तो पण आता भारतीय जनता पार्टीमध्ये येऊ राहिलेला आहे. त्याचं कारण आपण सर्वांनी आमदार सीमाताई हिरे यांना सलग तीन टर्म बहु बहु बहुमताने निवडून दिलेले आहे.
आणि त्यांनी पण सातपूर भागातील कानाकोपऱ्यात चांगलं काम केलेलं आहे. जिथं नगरसेवक पोहोचलेले नाही तिथं आमदार पोहोचलेले आहे आणि जिथं ज्यांनी जी डिमांड केली त्याप्रमाणे तिथं काम उपलब्ध करून दिलेलं आहे, निधी दिलेला आहे. आणि सर्वात सांगायचं म्हणजे जे गोरगरीब जनता आहे त्यांच्यासाठी एक कक्ष आमच्या सातपूर त्यांचं जे संपर्क कार्यालय त्याच्यात उभारलेलं आहे. कुठेही काम चालत नसेल असं काम तिथं चालतं. विषय वेगळा आहे, परंतु तुम्हाला माहीत असावं तिथं काय काम चालतं. परवाचीच गोष्ट आहे, महादेववाडी सर्वांना माहीत आहे.
कोणीतरी भारतीय जनता पार्टी या पक्षात प्रवेश करत आहे. कारण काकांच्या बाबतीत जर झालं तर ज्यावेळेस काका आमच्याकडं शिवसेनेत ते मोठे व्यक्ती होते आणि त्यावेळेस त्यांचा सातपूरमधून अंतिम शब्द हा मानला जायचा आणि मग त्यावेळेस कोणाला उमेदवारी द्यायची, कसं निवडून आणायचं, हे सगळे गणितं काकांपासून त्यावेळेस व्हायचे. आणि दोन हजार दोनला माझं तिकीट शिवसेनेकडनं आलं होतं आणि त्याच वेळेस आमचे मामा होते सुरेश गायकवाड, तर त्यांना वेळेवर तिकीट द्यायचं होतं कारण दशरथ पाटलांचा पॅनल होता आणि रात्री बाराला माझा आलेला ए बी फॉर्म कॅन्सल केला होता आणि तो दुसऱ्याला दिला. त्याच दिवशी मी शिवसेना सोडली आणि सकाळी महेश भाऊंकडे गेलो आणि दोन हजार दोन पासून भारतीय जनता पार्टीचं काम करतोय, संघटनेचं काम करतोय. या पक्षामध्ये मी चांगल्या पद्धतीने आपल्या सगळ्यांमध्ये आहे. तर मला आनंद वाटतो की आपण सगळेजण भारतीय जनता पार्टीमध्ये या पक्षात आलात. आपल्याला संघटना अजून बळकट त्या ठिकाणी करायची, सातपूरची प्रत्येक घरापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. संघटना जर आपली एकदम मजबूत असली तर गुजरातला ज्याप्रमाणे एकदम साधा आमदार जर उद्या सांगितलं तर रश्मिताई तुम्ही उभे राहा, पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली तरी सहज निवडून येते, अशी आपली संघटनेची पद्धत आहे. आणि म्हणून संघटनेचं बाबतीत जर सांगतील तर आमचे शहराध्यक्ष आधी तुम्हाला त्या गोष्टी सांगतीलच. संघटना म्हटली तर आमदारांना आधी लोकेश दादा भेटायला गेला होता, परंतु आमदारांची जेव्हा भेट झाली त्याच वेळेस त्यांनी सांगितलं की आमच्या मंडल अध्यक्षाला भेटा. म्हणजे एवढं संघटनेचं भारतीय जनता पार्टीमध्ये तंतोतंत पाळलं जातं. लोकेश दादाला त्याचा अनुभव आला तर सगळ्यांना सुद्धा तसा आला पाहिजे का संघटनेत आपण ज्या पदावर आहे तर त्या पद्धतीनेच आपण वरपर्यंत गेलं पाहिजे, तेव्हाच आपली संघटना मजबूत होती, तेव्हाच पक्षाचं काम हे आपल्यासमोर होतं. या ठिकाणी दादांचा प्रवेश आज होतोय आणि आपल्या सगळ्यांचा प्रवेश होतोय. मला आनंद होतोय का मला सातपूरमधून अजून मोठी साथ संघटनेला आपल्या सगळ्यांची भेटेल. मी मला बोलण्याची संधी दिली, मी आयोजकांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जी ह्या प्रवेशामुळं आपली कॅव्हिटी होती, पोकळी होती भारतीय जनता पार्टीत सातपूर परिसरातली, जिथं मूळ भारतीय जनता पार्टीचं उगमस्थान म्हणून पाहिलं जायचं, तिथं भारतीय जनता पार्टीत कार्यकर्त्यांना ताकद देणारा हा प्रवेश असेल आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत ही बदलाची नांदी या सातपूर पंचक्रोशीत राहील.
ज्यावेळेस बाळा गवळीचा प्रवेश आणि राहुलचा प्रवेश यांच्या चर्चा चालू होती त्यावेळेस ती चर्चा संजू संभेराव इतर आमचे ज्येष्ठ पदाधिकारी हाताळत होते, पण त्यांनी खूप मॅच्युअर्डपणे आपल्या भारतीय जनता पार्टीच्या संस्कारात वाढण्याची आणि इथून पुढं भावी आयुष्य हे भारतीय जनता पार्टीत घालवण्याची त्याची इच्छा व्यक्त केली आणि त्या इच्छेला अनुसरून आपल्या शहराध्यक्ष शहराच्या पदाधिकाऱ्यांनी निर्णय त्यांना प्रवेश देण्याचा केलेला आहे. काही माहिती पार्श्वभूमी अशी मी दोनच मिनिटात सांगतो. त्या काळात भारतीय जनता पार्टीत ह्या भागात हे सगळे जे ज्येष्ठ आहेत, वीस वर्षापूर्वी आम्ही त्यांना भारतीय जनता पार्टीत या, भारतीय जनता पार्टीत काम करा, शिंदे काका होते, अजून बरेच बरेच ठोंबरे काका आहे, अनेक त्यांचे सगळ्यांचे नावं घेऊ शकतो, पण त्या काळात त्या काळात ते शिवसेनेचे विचार त्यांचे धारा पकडून त्यांच्याबरोबर ते असायचे. आजची परिस्थिती अशी होती, त्यांनी मागच्या दहा बारा वर्षापासून नरेंद्र मोदीजी, देवेंद्रजी फडणवीस यांचे विचार त्यांना पटले होते, त्यांनी मतदान पण भरभरून भाजपला केले. मागच्या प्रभागाच्या महापालिकेच्या निवडणुकीत ते आपल्याबरोबर होते, हे मी ठामपणे सांगतो. त्यांनी बाळा गवळींनी नाही प्रवेश केला, त्यांनी बाळा गवळींचा प्रवेश करून घेतला. असं हे त्यांच्या उपस्थितीतनं ते जाणवतंय. हे नरेंद्र मोदी, देवेंद्रजी फडणवीस आणि ताई तुम्ही त्या भागात केलेला प्रवास या सातपूर पंचक्रोशीत, या प्रवासामुळे हे शक्य झालं होतं. बाळांनी मागच्या निवडणुकीत आपल्याबरोबर काम केलं होतं, त्याची मनापासून इच्छा होती, राहुलची होती, सगळं त्यांच्या पदाधिकारी जबाबदारी लोकांची इच्छा होती की भारतीय जनता पार्टीत प्रवेश करावा. आणि आज त्याचा भारतीय जनता पार्टीत गणपती बाप्पाच्या स्थापनेच्या काळात त्याचा प्रवेश होतोय, त्याला गणपती बाप्पा त्याच्या भावी मनोकामना पूर्ण करो आणि भारतीय जनता पार्टीत इथून पुढे त्या संस्कारात राहण्याची त्याला ईश्वर सद्बुद्धी देव अशी ईश्वर.
यावेळी आमदार सीमा हिरे आणि शहराध्यक्ष सुनील केदार यांच्या हस्ते लोकेश गवळी आणि राहुल साळुंखे यांना भाजप पक्षाचा दुपट्टा घालून पक्षात स्वागत करण्यात आलं. यावेळी समाजसेवेचा वारसा आणि हिंदुत्व भाजपच्या माध्यमामधून पुढे नेण्याचा मानस व्यक्त केला असून प्रभाग अकरामधून जोही उमेदवार द्याल त्याला निवडून आणण्यासाठी काम करण्याचं आश्वासन देखील यावेळी बाळा गवळी यांनी दिलंय.
दोन हजार एकोणावीसशे ब्याण्णवपासून आमचे वडील हे एकोणावीसशे ब्याण्णव ते दोन हजार बारापर्यंत लोकांनी खूप भरभरून प्रेम दिलं भाऊ. आणि आमच्या घराला जो समाजसेवेचा वारसा आहे तो तुमच्यासारख्यांच्या माध्यमातून मला पुढं करण्याचा एक संधी मला मिळाली, त्याबद्दल मी भा-, भाज-, आपल्या भाजपा प-, परिवारात मला तुम्ही सामील करून घेतलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून, अ, अभिनंदन करतो. आमचे, अ, अ, संजू भाऊ राऊत सगळेच, म्हणजे ही सगळी, सगळी टीम जी आहे ही खूप चांगली आहे. आणि ज्यावेळेस आपल्या, अ, एकत्र ज्यावेळेस युती होती त्यावेळेस यांचा सगळ्यांचा खूप मोठा वाटा आहे. आणि यामुळेच काकांनी वीस वर्ष तिथं एक हिंदुत्व जगा करून ठेवलं आणि तेच हिंदुत्व आपल्यासारख्यांच्या माध्यमातून मला पुन्हा एक, अ, संधी मिळाली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप आभार मानतो. आणि आज माझ्यासाठी आमचे सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे काही लोक असतील, आमचे, शिंदे काका असतील, आमचे अशोक अशोक काका गवळी ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राचे सर्व ज्येष्ठ असतील, सगळे आमच्या माता भगिनी असतील, हे माझ्यावर प्रेम करून आज इथं आले. मी आपल्या सर्वांचं पण मनापासून खूप खूप आभार मानतो. असाच आशीर्वाद माझ्यावरती आणि राहुलवरती असू द्या अशी मी आमच्या दोघांच्या वतीने अपेक्षा करतो. आणि भाऊ तुम्हाला शब्द देतो, तिकीट राजकारण हा विषय वेगळा आहे. मी मागच्या वेळेस मा माझा प्रभाग सोडून मी प्रभाग दहा मध्ये उभं होतो. मी फक्त अवघ्या दोनशे अडीचशे मतांनी मी तिथं पराभूत झालो. माझी दोन्ही प्रभागामध्ये आमच्या घराची खूप चांगली हे राहील आणि आम्ही तिथे तुम्ही जोही माणूस द्याल त्याला शंभर टक्के आम्ही बहुमताने विजय करून आणू. आमच्या सगळ्या या बीजेपीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही खूप चांगला तुम्हाला रिझल्ट देऊ एवढीच तुम्हाला या सगळ्यांच्या वतीने ग्वाही देतो. आणि मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
दरम्यान तुमच्याकडून कामाची दखल भाजपकडून घेतली जाईल असा विश्वास यावेळी शहराध्यक्ष सुनील केदार यांनी व्यक्त केला.
काही वेळा दूरदृष्टी बी बघावा लागती आणि त्यामुळे विना आट विना शर्त असा एक तरुण मुलगा भेटला मला का माझी कुठली अट नाही, कुठली शर्त नाही आणि मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहे. भविष्यात काय असेल ते असेल, परंतु भारतीय जनता पक्षामध्ये जी व्यक्ती येते, जे प्रवेश करतात त्यांचा आदर ठेवला जातो, मान सन्मान राखला जातो आणि त्यांच्या गुणाची नक्की कदर केली जाते. त्यामुळे सीमाताई आणि महेशराव आणि रश्मीताई या नेहमी हेरगिरीवर असतात की कोण चांगलं खणखणीत आहे, कोणाकडे मास लीडर आहे, कोणाकडचे मतं मिळाले म्हणजे इथला नगरसेवक निवडून येईल. आणि ते त्यामुळे त्यांनी बाळाबरोबर त्यांचे विचार जुळले. महेशराव येण्याच्या अगोदर कोणीतरी वक्त्यांनी सांगितलं का महेशराव नेहमी म्हणायचे का यांचे विचार भाजपा परिवाराशी मिळते जुळते या परिवाराचे, असं मग मनोगतात कोणीतरी सांगितलं आणि ते खरं आहे. ठीक आहे, शिवसेनेत अशोक काका होते तर आता तो हे टीका करायचं व्यासपीठ नाहीये, परंतु बाळासाहेबांची शिवसेना ही आता राहिलेली नाहीये आणि भारतीय जनता पार्टी हा जगातला एक नंबरचा पक्ष आहे. त्यामुळे तुमचं निश्चित स्वागत केलं जाईल. एक छोटंसं उदाहरण देतो आणि मी थांबतो. एक प्रदेश पदाधिकारी महिला, आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे, आपलं स्वागत केलं जाईल, परंतु आपल्याजवळ जबाब आपल्यावर जबाबदारी पण फार मोठी आहे. तुम्हाला शंभर टक्के नगरसेवक त्या भागातले निवडून आणायचे, कारण अशोक काकांचा फार मोठा वारसा राजकारणाला, राजकारणाचा फार मोठा वारसा तुमच्याकडे आणि तुम्ही पण तो समर्थपणे चालवते. त्यामुळे येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष जो उमेदवार देईल त्या उमेदवाराला शंभर टक्के निवडून आणायचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करायचंय आणि आमची स्पर्धा लागलेली आहे. मी पूर्व विधानसभा मतदारसंघात राहणार आहे, त्याच्यामुळे मी ताईंना सांगितलं का आमचे शंभर टक्के नगरसेवक आम्ही निवडून आणणार आहे. जर ताईंनी शंभर टक्के आणले तर आम्ही चिठ्ठी टाकू कोण महापौर करायचा ते, परंतु या स्पर्धेत आपण पास व्हा, त्या मतदारसंघातले सर्वच्या सर्व नगरसेवक निवडून आणा आणि महापालिकेवर भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता आणण्याचं काम करा, एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तब्बल वीस वर्ष सातपूर कॉलनीचे नेतृत्व अशोक गवळी यांनी केलं असून त्यांच्या कामाचा ठसा आजही दिसत आहे. त्याच माध्यमातून लोकेश गवळी यांनी संघटन उभं केलं असून अनेक सामाजिक उपक्रमात सहभाग नोंदवत त्यामुळे अशोक गवळी यांचा वारसा बाळा गवळी हे समर्थपणे चालवत असल्याचा विश्वास आमदार सीमा हिरे यांनी यावेळी व्यक्त केला.
आज सातपूरमधील आपल्या सगळ्यांचे लाडके आणि अशोक काका गवळी यांचा समर्थपणे वारसा चालवणारे लोकेश म्हणजेच बाळा गवळी आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत राहुलजी साळुंके आणि महिला पदाधिकारी या सर्व सहकाऱ्यांसह आज प्रवेश आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात होतो आहे. इथे उपस्थित असलेले करतायत त्या सगळ्यांची, त्यामुळे मी ही यादी नंतर वाचते कोण कोण प्रवेश करतायत. आज सगळ्यांचं मी मनापासून इथे स्वागत करते. आता माझ्या आधी अनेक वक्त्यांनी इथे मनोगत व्यक्त केलं की सातपूरबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती सांगितली. सातपूर हा हे गाव होतं आणि गाव नंतर शहराच्या हद्दीत समाविष्ट केलं, म्हणजे महानगरपालिकेत हे सातपूर गाव समाविष्ट केलं. काही जागा आपण एम I D सीला दिल्या, काही महापालिकेत आहेत आणि सातपूरची पार्श्वभूमी ही अतिशय वेगळी आहे, कारण सातपूरमध्ये सर्व कष्टकरी गोरगरीब हे लोक राहतात. आज जर सातपूर भाग बघितला तर आठ, नऊ, दहा आणि अकरा असे चार प्रभाग सातपूरमध्ये आहेत आणि तेच पश्चिम मतदारसंघात आहेत. त्यामुळे इथे काम करत असताना आपण बघतो की विविध समस्या आहेत, विविध प्रश्न आहेत आणि हे सर्व जवळपास मी गेल्या अकरा वर्षापासून बघत आहे. दोन हजार दोन साली मी ज्या वेळेला लोकप्रतिनिधी म्हणजे नगरसेवक म्हणून निवडून आले त्यावेळेला अशोक काका गवळी हे माझ्याबरोबर नगरसेवक होते आणि त्याही आधी त्यांचे तीन टर्म झालेल्या होत्या. त्यांनी तिथे सभागृह नेता म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी होती आणि मी बघायचे की एका कामगार म्हणून ते होते आणि त्यानंतर ते लोकप्रतिनिधी म्हणून म्हणजे कामगारांचे प्रश्न सोडवणं, नागरिकांचे प्रश्न सोडवणं आणि त्यामुळे त्यांना शिवसेनेकडून नगरसेवक म्हणून उमेदवारी मिळाली आणि सभागृहात सुद्धा ते इतके छान सगळे विषय मांडायचे, त्यांची काम करण्याची पद्धत ही अत्यंत वेगळी होती आणि त्यामुळे काका गवळी सगळे त्यांना म्हणायचे. काका गवळी हे अत्यंत लोकप्रिय त्या सातपूर भागात होते आणि प्रत्येक कोणालाही विचारलं त्यांचं काम तर प्रत्येकजण त्यांचा एक चांगला नगरसेवक, उत्तम कार्यकर्ता म्हणून नेहमीच त्यांचा उल्लेख केला जायचा. आज काकांचा वारसा समर्थपणे लोकेश दादा हा चालवतो आहे. बऱ्याच वेळा मी त्यांच्या अनेक कार्यक्रमांना जात असते. त्यांचं संघटन खूप चांगलं आहे, म्हणजे युवकांचं असेल किंवा इतरही सामाजिक कार्यात सतत लोकेश किंवा त्यांचे साथीदार हे सर्वजण पुढे असतात आणि विविध सामाजिक उपक्रम हे सतत तिथे राबवत असतात. त्यामुळे मला तिथे खरं तर आपण बघतो की मी ज्या वेळेला उमेदवारी केली दोन हजार चौदाला त्यावेळेला एकही नगरसेवक तिथे भारतीय जनता पार्टीचे नव्हते, परंतु सगळ्या ह्या अदृश्य शक्तींच्या सहकार्यामुळे आपल्याला दोन हजार चौदा साली उमेदवारी मिळाल्यानंतर चांगल्या मताधिक्याने निवडून येण्यास सगळ्यांची मदत झालेली आहे. खरं तर शिवसेनेचं प्रभुत्व हे सातपूरमध्ये मोठ्या प्रमाणात होतं. आजही आपण बघितलं की आठमध्ये नगरसेवक हे शिवसेनेचे आहेत किंवा पुढे अकरामध्ये गेल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक नाही आहेत. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना सांगेल की आता आपल्या पक्षामध्ये प्रवेश झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीची ताकद ही वाढणार आहे. आणि साहजिक शहराध्यक्षांनी इथे उल्लेख केला की सगळ्यांना अपेक्षा आहे.
या पक्षप्रवेशाच्या सोहळ्याप्रसंगी सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ, त्याचबरोबर अशोक गवळी ज्येष्ठ नागरिक विरंगुळा संघाच्या अनेक ज्येष्ठ नागरिकांसह युवक कार्यकर्त्यांनी लोकेश गवळी यांच्या भाजप प्रवेशाच्या दरम्यान मनपा निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक अकरामधून भाजपसाठी लोकेश गवळी त्याचबरोबर राहुल साळुंखे उत्तम पर्याय निर्माण झाला असून येत्या निवडणुकीत भाजपकडून त्यांना उमेदवारी मिळाली तर त्यांचा विजय निश्चित मानलं जात असल्याचं बोललं जात आहे. या पक्षप्रवेशाच्या सोहळ्याप्रसंगी आमदार सीमा हिरे, शहराध्यक्ष सुनील केदार, मंडलाध्यक्ष नारायण जाधव, महिला मोर्चाच्या अध्यक्ष स्वाती भामरे, महेश हिरे, नाना शिलेदार, राजेश दराडे, किसन विधाते, रामहरी संभेराव, सुरेश नाना बंधुरे, रवींद्र जोशी, संजय राऊत, महेंद्र शिंदे, दादा आरोटे, बाळासाहेब जाधव, गौरव बोडके, भगवान काकड, सागर निगळ, युवा मोर्चाचे प्रवीण भाटे, तुषार भंदुरे यांसह भाजप पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.